दरोडेखोर ठेकेदारांच्या कोटीच्या कोटी उड्डाणांना चाप लावण्यासाठी शासनाने 7 डिसेंबर रोजी एक नवीन GR काढलेला आहे. या GRनुसार ठेकेदारांना आता टेंडरसोबत बीड कॅपॅसिटी ही सोबत जोडावी लागणार आहे. त्यांची वार्षिक उलाढाल, GST भरल्याच्या रकमा आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम असलेलं मनुष्यबळ हे त्यांना नेमावं लागणार आहे. आणि त्यामुळं आत्ता PWDमध्ये खऱ्या अर्थी शिस्त येणार आहे. आधी काय व्हायचं, ठेकेदार काम न करताच बोगस बिल काढायचे. समजा त्यांनी 1 कोटीचं काम केल्याचं दाखवून बिल काढलं असेल तर 1 कोटी रुपये हे त्याच्या खात्यावर जमा व्हायचे. प्रत्यक्ष त्यांनी काम केलेलं नसायचं. म्हणजे रस्त्याचं काम असेल तर कामच केलेलं नाही, त्याच्यामुळं डांबर विकत घेण्याचा, खडी विकत घेण्याचा किंवा अन्य गोष्टी खरेदी करण्याचा प्रश्नच येत नव्हता. त्यामुळे शासनाचे अनेक टॅक्स बुडायचे, GST बुडायचे आणि हे सगळं करून ठेकेदार मालामाल व्हायचे. खरं तर या सगळ्या ठेकेदारांची ज्यांनी कोट्यावधी रुपयांची बिलं काढलेत त्यांनी हा खर्च कशा प्रकारे दाखवलेला आहे हे जर तपासलं तर ठेकेदारांची पोलखोल होईल, ठेकेदार अक्षरशः जेलमध्ये जातील. आत्तापासून पुढे जो आता नवीन GR निघाला त्यानुसार ठेकेदारांवर अनेक मर्यादा आलेल्या आहेत. GRनुसार जर नियम पाळले गेले, अधिकाऱ्यांनी तो GR जर पाळला तर नक्कीच PWDमधील भ्रष्टाचाराला चाप बसेल.